नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पण पाहणार आहोत खरीप पीक विमा दोन हजार चोवीस, आपल्याला त्याची रक्कम किती मिळणार आहे, तो फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही, या संदर्भातला व्हिडिओ आहे. तर आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आपल्याला फसल विमा टाकायचा आहे किंवा त्याची ऑफिशियल वेबसाईट ही अशी आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, याला क्लिक करून घ्या. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन विंडोज ओपन होणार आहे. असा आपल्याला होमपेज दिसणार आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यानंतर आपल्याला फार्मर कॉर्नर जो आहे, पहिला जो ऑप्शन आहे त्या फार्मर पहिल्या ऑप्शनवरतीच क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं लॉग इन फॉर फार्मर, आपण शेतकरी आहेत म्हणून लॉग इनवरती पहिला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो पीक विमा काढताना जो मोबाईल नंबर दिला आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि request to O T P करायचा आहे. आपल्याला रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं सहा अंकी ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला अशा पद्धतीने आपलं नाव, mobile number, farmer I D सगळं दिसून येईल. इथं पॉलिसी नंबर दिसेल, पॉलिसी नंबर दिसेल. त्यानंतर इथं आपल्याला व्ह्यूज म्हणून ऑप्शन आहे, हा ऑप्शन क्लिक करायचा आहे. तर इथं आपल्याला आपली रक्कम दिसेल, लोकलाइज्ड म्हणून दिसणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.